नमस्कार मित्रांनो, काही मराठी मालिका या खूप दिवस चालतात तर काहींना अगदी काही दिवसातच गाशा गुंडाळावा लागतो. असंच काहीसं एका मालिकेसोबत झालं आहे. अगदी 3च महिन्यात ही मालिका बंद झाली आहे. त्यामुळे या मालिकेतील कलाकारही प्रचंड भावूक झाले आहेत. मालिका बंद होत असल्याने त्यांनी दुःख व्यक्त केलं आहे. सोनी मराठी वाहिनीवरील भूमिकन्या या मालिकेने प्रेक्षकांचा आता निरोप घेतला आहे. अगदी 93 भागांमध्येच ही मालिका संपली आहे. अभिनेत्री श्रुती मराठे आणि तिचा पती गौरव घाटणेकर यांची निर्मिती असलेली ही मालिका आता संपली आहे. ही मालिका अगदी कमी वेळातच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली होती. मालिकेला चांगला प्रतिसादही मिळत होता. मात्र काही खाजगी कारणास्तव ही मालिका बंद करावी लागली आहे. त्यामुळे या मालिकेतील कलाकारही प्रचंड भावूक झाले असून त्यांनी सोशल मीडियावर मालिका बंद होत असल्याचे दुःख व्यक्त केले आहे. तर मित्रांनो, तुम्ही सोनी मराठी वाहिनीवरील मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.